Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
मोटारीचा धक्का लागल्याने झालेल्या वादातून मोटार चालकावर शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना हडपसर भागात मंगळवारी बारा डिसेंबर रोजी रात्री घडली. या प्रकरणी तिघांविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अभिषेक संजय भोसले, वय तीस, राहणार शेवाळवाडी मांजरी असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी विलास सुरेश सकट, कैलास सुरेश सकट, सचिन सकट यांच्यासह सात ते आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भोसले यांचा भाचा अथर्व दादासाहेब साबळे, वय अठरा, राहणार ऑर्चिड रेसिडेन्सी, शेवाळवाडी मांजरी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भोसले यांच्या मोटारीचा धक्का लागल्याने आरोपी विलास सकट याच्याशी वाद झाला. भोसले आणि त्यांचा भाचा अथर्व मोटारीतून फुरसुंगी चंदवाडी रस्त्यावरून मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास निघाले होते. आरोपी सकट आणि साथीदारांनी मोटरचालक भोसले आणि अथर्व याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. आरोपींनी भोसले यांच्यावर शस्त्राने वार केले. अथर्वने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आरोपींनी त्याला बेदम मारहाण केली. आरोपी तेथून पसार झाले. गंभीर जखमी झालेल्या भोसले यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.